घंट्यापूर्वी सरकारला एक इशारा तुम्हाला ही विनंती किंवा इशारा समजून घ्यावा. पाटलांनी सांगितलं की आप हे पाचवा दिवस आहे आंदोलनाचा, उपोषणाचा, आणि इथं जवळपास 100-125 आंदोलक इथं उपोषणाला बसले. आज जवळपास 10 ते 15 जे आंदोलक आहेत ते दवाखान्यामध्ये नेले, एकदम सिरियस आहेत, तरी सरकारने आतापर्यंत काही दखल घेतली नाही. म्हणून पाटलांनी आज सांगितलंय की पाटील साहेबाला की तुमच्या आरक्षण देणं होतंय किंवा ना देणं होतं हे स्पष्ट सांगा दोन शब्दात, खेळीमध्ये ठेवू नका. नसन देणं होत तर तुम्ही स्पष्ट सांगा, आम्ही दुसऱ्या पद्धतीने आंदोलन सुरू करू, पण आज खेळीमध्ये ठेवू नका. आणि आता तहसीलदार साहेब सुद्धा आलते, अंबडचे तहसीलदार, त्यांना पण आम्ही सांगितलंय आम्ही उपोषण करते, पाटील सोडता, पाटलाशी काही विषय नाही, पण आम्ही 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 आता पाटलाचं दुःख हे सहन करू शकत नाही. पाटलाची काय परिस्थिती आज रात्री अटॅक आलता पाटलाला, पडले होते एकदम, त्यांना उठता येत नाही काय नाही. जर पाटलाला काय जर झालं तर आमचं जगून काय उपयोग. म्हणून आम्ही आता तहसीलदाराला स्पष्ट तोंडावर सांगितलं त्यांच्या की जर तुम्ही जर लवकर दखल जर नाही घेतली आज दिवस माळेपर्यंत तर आम्ही सकाळचा सूर्य आम्ही बघणार नाही. आम्ही सर्व आंदोलक सर्व आम्ही यांचं पहाटे पहाटे 100 फुटावरती आम्ही पाटामध्ये उड्या खाणार आहे. तर सरकारला एकच विनंती, आज दिवसभरातून तुमचे काय होतं तुम्ही आरक्षण द्यावा असं काय नाही, आज दिलं तर आनंदच आहे, पण नसन देणं होत तर तुम्ही आम्हाला दोन शब्दामध्ये स्पष्ट सांगा की तुम्ही आज देणं होतं किंवा ना देणं होतं.
नक्कीच या ठिकाणी टोकाचं पाऊल यांच्याकडून उचलण्यात आलेलं आहे. आजच्या सायंकाळपर्यंत शासनाने ठोस पाऊल उचलावं, अन्यथा आम्ही कॅनलमध्ये आम्ही उड्या खाऊ, जलसमाधी घेऊ, अशा पद्धतीचं टोकाचं पाऊल मराठा बांधवांच्या माध्यमातून, उपोषणकर्त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता आपण अजून काही बांधवांशी चर्चा करणार आहोत. काय सांगा?
घंट्यापूर्वी सरकार घंट्यापूर्वी.